मेल नर्सेसच्या प्रश्नावर आज शेकडो विद्यार्थी आमरण उपोषणावर बसले असून राज्य सरकारने मेल नर्सेसच्या नवीन धोरणात तातडीने बदल करावा अशी मागणी उपोषणकर्त्यांच्या वतीने करण्यात येत आहे. आजपासून मेल नर्सेस बचाव समितीच्या वतीने आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. 80 विरुद्ध 20 धोरण तातडीने रद्द करावे. सेवाभाव हा विषय फक्त महिलांनाच लागू होत नाही, पुरुष आणि विद्यार्थी सुद्धा नर्सेसचे काम उत्तम करू शकतात. या रास्त मागणीला घेऊन आज छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर मेल नर्सेस बचाव समितीच्या वतीने उपोषण सुरू करण्यात आले आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी अनवर अलमनूर जाफर यांनी उपोषणकर्त्यांशी संवाद साधला आहे. बघूयात ते काय म्हणाले.
आम्ही मेल नर्सेस बचाव समिती 10 जूनला जो महाराष्ट्र शासनाने GR काढला, अधिसूचना काढली, त्याच्यामध्ये 80% या DMERच्या नर्सेसच्या जागांमध्ये, स्टाफ नर्सेसच्या जागांमध्ये 80% महिलांना आणि 20% पुरुषांना असा रेशो करण्यात आला. तो जो रेशो आहे तो संविधान विरोधी आहे, संविधानाच्या लिंगभेदाच्या विरोधातला आहे. हे आम्ही वारंवार प्रशासनाला सांगतो आहे. आम्ही 11 जून पासून रस्त्यावर आहोत, धरणे, मोर्चे, आंदोलनं केले तरी आमचा प्रश्न अजून सुटलेला नाही. आम्ही मंत्रालयावर हल्लाबोल केला, त्यानंतर आमची सचिवांसोबत बैठक लागली. त्या बैठकीमध्ये आम्ही जे प्रश्न विचारले सचिवांना, धीरज कुमार यांना जे आम्ही प्रश्न विचारले, त्यांनी आतापर्यंत त्यांच्याकडे त्या प्रश्नांचे उत्तर नव्हते. आम्ही त्यांना जे विचारतोय ऑथेंटिक, तुमच्याकडे वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे लावण्याचा, त्यांच्याकडे त्याच्याबद्दल कुठलाही अहवाल नाही, कुठलीही समिती नाही, फक्त सरकारने हे केलेलं आहे आणि संविधानाबद्दल तुम्ही बोलू नका असा त्यांचा रिप्लाय आहे. हा संविधानाचा कुठेतरी झालेला अपमान आहे असा आमचा ठाम मत आहे.
80-20 प्रकरण काय आहे नेमकं?
80-20 जे प्रकरण आहे नवीन, माझ्या हातात हा महाराष्ट्र शासनाचा आपण अधिसूचना बघू शकता. याच्यामध्ये नवीन सेवा प्रवेश नियमावली बनवण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे की जे सरकारी जागा आहेत स्टाफ नर्सेसच्या DMER अंतर्गत, त्याच्यामध्ये 80% या राखीव जागा महिलांना असतील आणि 20% जागा पुरुषांना असतील. आमचा सरकारला सवाल आहे की जर शिक्षणामध्ये समानता आहे तर नोकरीमध्ये असमानता का? याचं उत्तर आम्हाला सरकारकडून मिळत नाही. आमच्या राज्यभरातल्या मेल नर्सेसवर 4 ते 5 लाख जी मेल नर्सेसची संख्या आहे त्याच्यावर, त्यांच्या भविष्यावर हा परिणाम होणार आहे. जे शिकत असलेले नर्सेस आहेत, जे शिकत असलेले स्टुडंट्स आहेत, त्यांच्यावर हा परिणाम होत आहे. खाजगीवर काम करणारे सर्वांवर हा परिणाम होणार आहे, त्यांचं भविष्य धोक्यात आलेलं आहे.
हे मेल नर्सेस म्हणजे विद्यार्थी जे नर्सिंगचं शिक्षण घेत आहेत त्याच्याबद्दलच हा विषय आहे.
मेल नर्सेस म्हणजे जे विद्यार्थी नर्सिंगचं एज्युकेशन घेत आहेत ते, जे विद्यार्थी एज्युकेशन घेऊन बाहेर पडले, अभ्यास करतायत परीक्षाचे, स्पर्धा परीक्षाचे ते, आणि मेल नर्सेस म्हणजे जे प्रायव्हेट हॉस्पिटलला काम करताय, अशा तिघांचा संगम म्हणजे हे मेल नर्सेस आहेत. तर विद्यार्थी, काम करणारा नर्स आणि या तिघांना मिळून हा मेल नर्सेस बचाव समिती आम्ही स्थापन केलेली आहे.
सरकारचं असं म्हणणं आहे की नर्सिंगचं काम फक्त महिलांनीच करावं म्हणून त्यांनी 80% त्यांना कोटा दिलाय आणि सरळ सरळ पुरुषांच्या किंवा विद्यार्थ्यांच्या तोंडाला पानं पुसले सरकार?
यस, सरकार, आमचा प्रश्न तोच आहे की सरकारकडे असं कोणता वैज्ञानिक दृष्टिकोन आहे की मुलं हा सेवाभाव जो आहे ही लिंगभेद का करताय? मुलांमध्ये कोणती अशी कमतरता आहे की ते सेवा करू शकत नाही? याचा कुठला अहवाल आहे का? याचा कुठला वैज्ञानिक दृष्टिकोन आहे का?
सरकारचं असं म्हणणं आहे की महिलासारखी नर्सिंग मुलं करू शकत नाही.
आमचा प्रश्न तोच आहे, हे लावण्यामागचं कारण काय? त्यांच्याकडं याच्या मागची अस्पष्टता त्यांच्या याच्यातून या निर्णयातून दिसत आहे.
तुम्ही आज आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे कलेक्टर ऑफिस समोर. कोण कोण उपोषणाला बसलंय आणि काय आहे पुढची रणनीती?
आमच्या मेल नर्सेस बचाव समितीच्या छत्रपती संभाजीनगर तर्फे दुर्गादास शिंदे, सचिन खंदारे आणि शंकर नाईक नवरे हे बेमुदत आमरण उपोषणाला प्राथमिक स्वरूपात बसलेले आहेत. यानंतर महाराष्ट्रात हे लोन पसरलेलं आहे. उद्या परभणी, जालना आणि बाकीच्या सर्व जिल्ह्यांमध्ये हे साखळी उपोषण आणि आमरण उपोषणाच्या तयारीत कार्यकर्ते आहेत. आमची सरकारला विनंती आहे की तातडीनं एखाद्याचा जीव न जाऊ देता तातडीनं ही मागणी मंजूर करा. आपल्या समोर आम्ही मेल नर्सेस ही विनंती करत आहोत. नाहीतर याचे
मागणी मान्य नाही झाली तर पुढे काय?
आमची जर मागणी मान्य झाली नाही तर आम्ही बेमुदत आमरण उपोषण अख्ख्या महाराष्ट्रात करू आणि सरकारला आमची मागणी मान्य करण्यासाठी भाग पडू.
आपलं नाव सांगा.
सम्यक जमदडे, मेल नर्सेस बचाव समिती, छत्रपती संभाजीनगर.